नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत डाळ किंवा तांदूळ न वापरता कुरकुरीत पेपर डोसा कसा बनवायचा. अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारा हा कुरकुरीत पेपर डोसा अगदी मनात येईल तेव्हा पटकन करता येईल. काही गडबडीच्या वेळीसुद्धा आपण हा डोसा तयार करू शकतो. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याचसोबत इथे आपण आज ओले खोबरे न वापरता दाटसर अशी हिरवी चटणी तयार करून घेणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, चवीपुरते मीठ आणि अगदी थोडंसं पाणी घालून इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथे आपली ही दाटसर घट्ट अशी छान चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर चटणी थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडेसे पाणी घालू शकता. आता ही तयार झालेली चटणी इथे आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला या चटणीवर तडका द्यायचा असेल तर तडकासुद्धा देऊ शकता, पण इथे मी ही चटणी अशीच घेतलेली आहे. यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये दोन मीडियम साईजचे बटाटे साल काढून त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बटाट्याचे काप एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. दोन मीडियम साईजचे बटाटे इथे आपण वापरलेले आहेत. आता यामध्ये सुद्धा आपल्याला एक दोन ते तीन बारीक मिरचीचे तुकडे, अगदी थोडंसं आलं यामध्ये घालायचं आहे आणि पाणी न घालता इथे आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही याची अशी ओबडधोबड अशी पेस्ट तयार होते. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे दही घालायचं आहे आणि दही घातल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
बारीक केल्यानंतर पाहू शकता अगदी पातळ अशी पेस्ट इथे तयार झालेली आहे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपण ही बटाट्याची पेस्ट एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर दुसऱ्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचे पीठ घालायचं आहे आणि दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे आणि हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. हे मिक्सरला छान असं बारीक केल्यानंतर रवा जो आहे तो आपला छान असा बारीक होईल. आपण हे चांगलं मिक्स केलेलं आहे. यानंतर आपण जी बटाट्याची पेस्ट तयार केलेली आहे ती पेस्ट आता आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि यामध्येच आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे पुन्हा एकदा इथे आपण चमच्याने थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता आपण हे मिक्स केल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला छान अशी दाटसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. गरजेनुसारच इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे बारीक केल्यानंतर या पद्धतीचे बॅटर इथे तयार झालेलं आहे. ज्या पद्धतीने आपण डाळ आणि तांदळाचे बॅटर तयार करतो त्याच पद्धतीने या बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे तयार झालेले जे बॅटर आहे ते इथे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी आपल्याला फक्त झाकून ठेवायचं आहे. एक पाच मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर अगदी चिमूटभर असा सोडा इथे आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडंसं घट्ट आहे, यासाठी इथे मी एक अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तर इथं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. यानंतर लगेचच इथे आपण डोसा तयार करायला घेणार आहोत. सर्वात अगोदर इथे आपण या तव्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यानंतर तवा छान चांगला गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने इथे आपण हा तवा छान असा क्लीन करून घेणार आहोत, जेणेकरून डोसे छान असे तयार होतील. आता यानंतर या तव्यावरती आपल्याला एक ते दीड चमचा बॅटर घालून घ्यायचा आहे.
आणि आता इथे आपण या पद्धतीने हे डोसे तयार करून घेणार आहोत. तुम्ही जर रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा. रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आता डोसा छान झाल्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तूप किंवा बटरचा वापर देखील करू शकता. तर पाहू शकता तुम्ही मस्त असा जाळीदार इथे आपला हा छान असा डोसा तयार झालेला आहे. डाळ तांदूळ न वापरता इथे आपण अगदी झटपट तयार होणारा हा डोसा इथे तयार केलेला आहे. आता मंद आचेवरती आपल्याला एक सात ते आठ मिनिटांसाठी छान असा डोसा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्या कडा ज्या आहेत त्या आपोआप सुटतात आणि मस्त असा हा डोसा आपण काढून घेणार आहोत. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल डोसा किती कुरकुरीत आणि छान असा तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व डोसे इथे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. Thank you.